नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला भेंडीची भाजी चिकट न होणारी अगदी फडफडीत कशी बनवायची आहे ते दाखवणार आहे. पण त्याआधी तरी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी अगदी बारीक आहे, बघू शकता तुम्ही. bhendi fry केली तर मस्तच होईल, पण मी भाजी बनवणार आहे. तर भेंडी आपण आधी स्वच्छ धुवून घेऊया. 2 ते 3 पाण्याने आपल्याला भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. याआधी पण मी बरेच भेंडीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर भेंडी आपली धुवून झाल्याच्या नंतर एका चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवूया, म्हणजे आपल्याला भेंडी परत पुसायची गरज भासणार नाही. इकडे पाणी निथळत आहे तोपर्यंत मी इकडे कांदा, मिरची आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तर बघू शकता पाणी निथळलेलं आहे भेंडीतलं. आता आपण भेंडी चिरून घेऊया, तेही दाखवते मी तुम्हाला. देठाकडचा भाग काढायचा, भेंडी अशी चिरायची आणि भेंडीच्या मागचा भाग पण आपण काढून टाकायचा. आता ही एक एक भेंडी मी दाखवते, पण आपल्याला जर समजा घाई गडबड असेल तर आपण जास्तसुद्धा भेंडी 2 किंवा 3 भेंड्यासुद्धा एकत्र घेऊन आपण अशा पद्धतीने चिरू शकतो. हे बघा अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने सगळी भेंडी आपण चिरून घेणार आहोत. तर भेंडी आपली चिरून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जशी बारीक मोठी हवी तशी तुम्ही चिरून घ्या. आता मी तवा ठेवलेला आहे गॅसवरती, म्हणजे भाकरी केलेला आहे तोच तवा आहे, गरम तवा आहे, त्याच्यामध्ये मी भेंडी घालते. आता भेंडी आपल्याला भाजून घ्यायची आहे, तर थोडंसं मी तेल घालते याच्यामध्ये किंचित असं, म्हणजे तो चिकटपणा तव्याला असं चिपकून राहणार नाही जास्त. आणि आपल्याला भेंडी ही भाजून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला भेंडी भाजून घ्यायची आहे, कारण आपल्याला ही करपू द्यायची नाही, म्हणून सतत हलवत राहायचं आहे. हिचा चिकटपणा कमी होईपर्यंत भेंडी भाजून घ्यायची आपल्याला. तर बघू शकता चिकटपणा कमी झालेला आहे. आता ही एका डिशमध्ये काढून घ्यायची भेंडी आपल्याला. आणि जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त 0.75% तरी 50% 75% तरी भेंडी आपली शिजलेली आहे. तर आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती, कढईमध्ये मी तेल घालते. तेल मी अर्धा पळी घालते, कारण भेंडीला जास्त तेल खपत नाही. तेल गरम झालं की जिरं घालायचं त्याच्यामध्ये, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. मिरची चांगली तेलामध्ये तळून घ्यायची, म्हणजे ते तिखटपणा आहे ना सगळ्या भाजीमध्ये उतरतो. तर व्यवस्थित आपल्याला मिरची तळून घ्यायची. तुम्ही चिरून टाका किंवा कुटून टाकली तरीसुद्धा चालेल. आता एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, हा तो बारीक चिरून घेतलेला आहे, तोही आपण याच्यामध्ये परतून घेऊया.
कांदा आपल्याला जास्त लालसर करायचा नाही आहे. आता तेल कमी असल्यामुळे मी बाजूला कांदा केला आहे आणि मध्ये थोडंसं तेल आहे त्याच्यामध्ये लसणाच्या 5-6 पाकळ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या घालते, परतून घेते व्यवस्थित. आता हे कांद्यासोबत लसूण वगैरे सगळं व्यवस्थित आपण परतून घ्यायचं मिक्स करून. तर हे परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालते. तोही परतून घ्यायचा आपल्याला कांद्यासोबत. आता याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यामुळे आपला टोमॅटो लवकरच मऊ होईल. तर बघू शकता टोमॅटो आपला मस्त मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालतीये, जास्त मसाल्यांचा वापर केलेला नाही आहे. तर हे सगळं मिक्स झाल्याच्या नंतर आपण भाजून घेतलेली भेंडी याच्यामध्ये घालायची आहे आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सगळं मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला झाकण बघा फडफडीत, अगदी फडफडीत आहे भेंडी. तर आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून 2 मिनटं आपल्याला भेंडी वाफवून घ्यायची आहे. म्हणजे जी काही थोडीफार कच्ची असेल भेंडी ती शिजून जाते. तर झाकण काढून बघूया. तर मस्तच आपली bhendichi bhaji तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, अजिबात चिकटपणा नाही आहे भेंडीला, फडफडीत अशी झालेली आहे. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही करून बघा, अजिबात चिकट होणार नाही भाजी. आता थोडीशी वरून कोथिंबीर घालते मी, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता मंडळी, मस्त अशी bhendichi bhaji आपली तयार झालेली आहे. अजिबात चिकट न होणारी फडफडीत अशी bhendichi bhaji तयार झालेली आहे. तर ताट तयार आहे मंडळी, या जेवायला. मस्त गरमागरम भाकरी आहे, सोबत अजिबात चिकट न झालेली bhendichi bhaji आहे, भात आहे आणि भातावरती मी डाळीची आमटी पण केलेली आहे. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो हाईप पण करा. आणि नवीन जर असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. धन्यवाद.